नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील बोकाटे येथे नारळाच्या झाडावर वीज कोसळून झाड पूर्ण जळून खाक झाले आहे. दिनांक चार जून सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास येवला तालुक्यातील विविध ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. यात मान्सूनपूर्व पाऊस चांगलाच बरसला. दरम्यान बोकाटे या ठिकाणी दोन नारळाच्या झाडांवर वीज कोसळली. यावेळी झाडांनी पेट घेतल्याचं दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद झालं असून यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी नारळाचे झाड जळून खाक झाले आहे. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.